तुला शिकवीन चांगला धडा. 5 ऑक्टोबर प्रोममध्ये चारूला आई म्हणायची अधिपतीची अजिबात इच्छा नसते, पण काही केल्या अक्षर काय पिछा सोडत नाही. ते अधिपतीला समजवते, तुम्हाला आईची उणीव कधीच भासली नाही, पण चारुलता मॅडमचं काय? त्यांनी एकटेपणात घालवलेल्या सगळ्या इतक्या वर्षांची थोडी तरी जाणीव ठेवा. अधिपती म्हणतो, तुम्ही एवढं खोलात शिरून चारुलता मॅडमचं मन जाणून घेतलं, तेव्हा आमच्या आईसाहेबांचं मन जाणून घ्यावं असं तुम्हाला कवा वाटलं नाही का? आता अक्षरा अधिपतीकडं शॉकून बघत असते, कारण भुवनेश्वरीने एवढा त्रास दिलेला असतो तरी पण अक्षराने खूप प्रयत्न केलेले असतात, पण भुवनेश्वरी लागलेली असते तिला घराबाहेर काढण्याच्या मागे. अक्षरा मनात म्हणते, अधिपती भुवनेश्वरी मॅडम कशा होत्या हे तुम्हाला कसं सांगायचं, कारण तुम्ही तर डोळ्यावर पट्टीच बांधून घेतली. त्यांनी घराच्या बाहेर काढून किती त्रास दिला आणि कदाचित याची जाणीव तुम्हाला पण आहे, पण तुम्हाला मान्य करायचं नाही, कारण तुम्हाला तर आईसाहेब हवे आहेत, पण आईसाहेबांना तुम्ही नको आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.